नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये. मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला रोज स्वामींबद्दल काही ना काही माहिती सांगत असते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा. त्याआधी सर्वांना सुरुवातीला सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा आजचा दिवस आनंदी, सुखी, समाधानी जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. बघा, आपल्याला श्री स्वामी समर्थ नामाचा अर्थ आणि प्रभावी मंत्र आणि सुखी जीवनाची वचने याबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मराठी नववर्षाचा पहिला चैत्र महिना अनेक अर्थांना महत्त्वाचा आहे आणि विशेष आहे. चैत्र नवरात्र, रामनवरात्र, श्रीरामनवमी, हनुमान जयंती, अक्षय तृतीया यासह अनेकविध महत्त्वाचे सण उत्सव मोठ्या उत्साहात आपण या महिन्यांमध्ये साजरे करतो. दत्त अवतार मानले गेलेल्या स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांसाठी चैत्र महिना हा खूप विशेष आपण मानतो. चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन असतो. हा दिवस स्वामी भक्त मोठ्या उत्साहात साजरा करतात. तर चैत्र महिन्याच्या वैद्य त्रयोदशीला स्वामी समर्थ महाराजांनी अवतारांची सांगता केली होती. या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करून त्यांची शिकवण, उपदेश, विचार यांचे आचरण करण्याचा संकल्प केला जातो. नऊ एप्रिल हा स्वामींचा प्रकट दिन आहे, तर सहा मे रोजी स्वामी समर्थांचा अवतार समाप्ती दिन आहे. स्वामी समर्थ महाराजांना मानवा मानणारा वर्ग मोठा आहे. कोट्यावधी भाविक स्वामींचे नामस्मरण, पूजन करत असतात. काही जण अगदी न चुकता नित्यनेमाने अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेतात. स्वामी आपल्या पाठीशी सदैव आहे अशी भावना स्वामी समर्थ महाराजांच्या भाविकांमध्ये आहे दिसून येते. संकटातून स्वामी मार्ग दाखवतील, नक्कीच बाहेर पडतील अशी श्रद्धा आपण आपल्या स्वामींवर ठेवतो. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात, हे अगदी सर्वश्रुत आहे. अक्कलकोट येथे स्वामी सम समर्थ महाराज प्रथम आले ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. तेथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तप साधना केली. श्री स्वामी समर्थ दिव्य तेजपुंज होते. शरीराचा वर्ण गोरा होता. ते अजानुबाहू होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा अत्यंत आश्वासक आणि आशादायी मंत्र त्यांनी समाजाला दिला. अशक्य हे शक्य करतील स्वामी अशी स्वामी भक्तांची अनन्य श्रद्धा आहे. केवळ श्री स्वामी समर्थाचा नाम उच्चार केला तरी एक वेगळी सकारात्मकता मिळते असा अनेक लोकांचा अनुभव आहे. षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही, तर ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीज मंत्र आहे असे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ हाही सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे. या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजाप जप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहज होते असा अनुभव आहे.
श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वा अधिक मी अशी होते. स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पण करणे असा त्याचा अर्थ आहे आणि मी म्हणजे माझे अज्ञान, अहंबाहु, रिपू, गण व ईर्ष्या, अर्थात स्वामी म्हणजेच माझा मीपणा स्वा करा. तर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मीपण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरू कृपे अंकित करा. हा श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीजमंत्राचा भावार्थ आहे. स्वामी सानिध्यात येताच आपल्या अंतःकरणाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही असे आपण मानतो. तर भक्तवत्सल्य स्वामी महाराज सदैव भक्तगणांवर कृपा वर्षाव करत असतात. स्वामी समर्थांनी सुखी जीवनाची काही वचने सांगितली आहेत. तर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र हा अत्यंत प्रभावी मानला जातो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. आळशी माणसाचे तोंड पाहू नये. शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधगिरीने वाग. भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. आमचे बोलण्यावर आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव. राहिलेला काळ आमच्या नामस्मरणात घालव, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येतो येथे आलो. आता निर्धास्त राहा आणि माझे जपनाम करत राहा, असे आपले स्वामी म्हणतात. असे हे दत्त स्वामी तत्व सर्व चराचर व्यापून उरले आहेत. स्वामींनी अनेक उत्तमोत्तम शिष्यगण घडवले आहेत. स्वामी समर्थ महाराजांच्या दिव्य चरित्राला एखाद्या हिऱ्याप्रमाणे अनेक दिव्य पैलू आहेत. या शिष्यवृंदांची चरित्र सहसाधकांना सदैव स्फूर्ती देत राहतात. असे सांगितले जाते की कोणतीही विधी न करता स्वशिष्याचा सर्वाधार व्हावा अशा नुसत्या संकल्पनेच त्याला कृतार्थ करणे, जीवनमुक्त करणे या दिशा प्रकाराला संकल्प दिशा असे म्हणतात. यातून स्वामी समर्थ महाराजांनी अनेकांचे मार्गदर्शन केले असेही म्हटले जाते. तसेच गजानन महाराज आणि साईबाबा हे स्वामी समर्थांचे शिष्य आहे असे देखील म्हटले जाते. चला तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.